नमस्कार मंडळी, आजची रेसिपी ना नववधू नवशिके आणि सगळ्यांसाठीच खूप उपयोगी आहे. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरात हा पदार्थ एकाच पद्धतीने तयार केला जातो, पण तयार करताना काही गोष्टींची काळजी घेतली, काही टिप्स फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात तुम्ही बाजी माराल. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण वर्षानुवर्ष हे बनवत असतो पण कधी कधी आपला बेत फसतो. ते का बरं ते सुद्धा आज तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. रेसिपी तयार करताना ना ही रेसिपी तुम्ही, मी किंवा कुणीच अशी ठरवलेली नाहीये, ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. पदार्थ करताना विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने तयार करावा लागतो. तर इथे आपल्याला साहित्य मोजण्यासाठी एखादं भांडं, वाटी किंवा वजन महत्त्वाचं आहे. इथे सव्वा या मापाला खूप महत्त्व आहे. तर इथे मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. बरोबर रवा सव्वा वाटी आहे. सव्वा वाटी म्हणजे एक वाटी आणि पाव वाटी, वन कप आणि वन फोर्थ कप या पद्धतीने. खूप जाड नाही आणि खूप बारीक नाही, मध्यम असा रवा घ्यायचा. सव्वा वाटी रवा घेतला. त्यानंतर सव्वाच वाटी आपल्याला साखर घ्यायची. रवा आणि साखर समप्रमाणामध्ये. त्यानंतर साजूक तूप मोजून घ्यायचंय. तर साजूक तूप सुद्धा आपल्याला सव्वाच वाटी घ्यायचंय. रवा, तूप आणि साखर अगदी समप्रमाणात असावं. तूप आणि दूध इथे शक्यतो गाईचंच वापरायचं. त्यानंतर आता आपल्याला लिक्विड घ्यायचंय. तर मी दूध आणि पाणी मिक्स घेणार आहे. तर सव्वा वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर सव्वा वाटी पाणी घेईल. रव्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. रवा ना शक्यतो खूप जाड वापरायचा नाही. जाड रवा वापरल्यास काय होतं ते मी तुम्हाला पुढे सांगेल, आणि खूप बारीकसुद्धा वापरायचा नाही. बरोबर सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही संपूर्ण दूध वापरू शकतात किंवा संपूर्ण पाणीसुद्धा. सर्वात महत्त्वाचा इंग्रेडियंट किंवा साहित्य म्हणजे तुळशीचे पानं स्वच्छ धुवून ठेवली. गणपती बाप्पाचे नाव घेऊया आणि प्रसाद बनवायचा श्री गणेशा करूया. गणपती बाप्पा मोरया. तर आपण प्रसाद बनवतोय, सत्यनारायण प्रसादाचा शिरा आपण बनवतोय. बाप्पा घरी आले, सत्यनारायण सुद्धा होत असतं. नववधू असाल, पहिल्यांदाच बनवत असाल, नवशिके असाल, या पद्धतीने बनवा. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही बाजी नक्की माराल. भांडं थोडंसं जाड तळाचं आणि मोठं घ्यायचं. घेतलेलं संपूर्ण साजूक तूप भांड्यामध्ये काढायचं. तूप हलकं गरम झालं की घेतलेला रवा यामध्ये घालायचा आहे. आता दूध मी लगेच गरम करायला ठेवत नाहीये. रवा पन्नास टक्के भाजत आला की दूध गरम करायला ठेवेल, कारण ते प्रमाण कमी आहे. किलोच्या प्रमाणामध्ये असेल म्हणजे सव्वा किलो रवा असेल तर दूध सुद्धा तुम्ही आधीच गरम करायला ठेवा, म्हणजे ते तोपर्यंत गरम होईल रवा भाजेपर्यंत. सव्वा किलो रव्याचा तुम्ही शिरा करणार असाल तर पातेलं तुम्ही दहा ते बारा लिटरचं घ्या, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला मोकळं हलवता येईल, मिक्स करता येईल आणि रवा छान भाजता येईल. आता मंद आचेवरती हा रवा आपल्याला छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना गॅस मोठा करायचा नाही, लो मीडियम फ्लेमवर भाजायचा, म्हणजे रवा परफेक्ट भाजला जातो. सतत मिक्स करत छान भाजायचं आहे.
तर मंडळी इथे पाहू शकतात सुरुवातीपासून दोन ते तीन मिनिटांनंतर रवा आता भाजायला सुरुवात झालाय, हलका हलका फुलू लागलाय. तेव्हाच आता आपल्याला यामध्ये सुक्या मेवाचे काप घालायचे. इतके घालणार नाहीये, हे दोन रेसिपीचे आहे. साधारण दोन ते तीन टेबलस्पून. किलोमध्ये असेल तर तुम्ही एक वाटी काजू आणि एक वाटी बदामाचे काप घालू शकतात, लहान आकाराच्या वाटीने, मोठ्या नाही. आता सुका मेवा घातल्यानंतर सुद्धा रवा आपल्याला मंद आचेवर हलका तांबूस बदामी रंगावर येईपर्यंत भाजायचा आहे. छान सुगंध येतो तोपर्यंत. रवा जसा जसा भाजला जाईल त्यासोबत सुका मेवा सुद्धा भाजला जाईल. आता सुका मेवा घातल्यानंतर मी दूध गरम करायला ठेवते, म्हणजे रवा भाजेपर्यंत दूध गरम होईल. जास्त प्रमाणात असेल तर दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे सुरुवातीलाच गरम करा. सुका मेवा घातल्यानंतरही आणि सुरुवातीपासून पाच ते सात मिनिटांनंतर रवा मस्त तांबूस झालाय, बदामी रंग दिसतोय आणि सुगंध सुद्धा छान येतोय. आता सत्यनारायण प्रसादाच्या शिऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाची घातली जाते ती म्हणजे केळी. सव्वा वाटी रव्यासाठी एक केळी अगदी अचूक प्रमाण आहे. केळी चिरून यामध्ये घालायची आहे. जर किलोमध्ये असेल सव्वा किलोसाठी तुम्ही नऊ ते दहा केळी वापरा आणि रवा भाजत असताना मध्ये मध्येच चिरून ठेवा, म्हणजे ते रवा भाजल्यावर पटकन तुम्हाला घालता येईल. रवा छान तांबूस रंगावर आला की केळी घालायची. गॅस मंद करून छान अशी केळी रव्यामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घ्यायची. काही जण काय करतात, केळी अगदी शेवटी घालतात. शेवटी घातल्याने काय होतं, पहिली गोष्ट तर शिऱ्याला आपल्या अजिबात केळीचा स्वाद लागत नाही. दुसरी गोष्ट, थोड्या वेळानंतर ती केळी काळी पडत जाते आणि तिचा मशाळ वास प्रसादाला लागतो आणि प्रसाद लवकर खराबसुद्धा होतो. तर म्हणून रवा छान असा तांबूस रंगावर भाजला की त्यामध्ये केळी घालायची आणि चांगली एकजीव होईपर्यंत रव्यामध्ये परतून घ्यायची, म्हणजे तिचा स्वाद रव्याला खूप छान लागतो. केळी छान परतली जाते म्हणून काळी पडत नाही, वास येत नाही आणि शिरा दोन ते तीन दिवस सुद्धा खराब होत नाही. रवा रव्यामध्ये केळी छान एकजीव केली, मस्त मॅश झाली. आता दूध पाण्याचं जे मिश्रण आपण गरम केलं होतं ते घालायचं. गरमच मिश्रण घालायचं, गार मिश्रण घातलं तर शिरा चिकट होतो, म्हणून गॅस कमी ठेवायचा आणि गरम गरम हे दूध पाण्याचं मिश्रण यामध्ये घालायचं. मी गॅस बंद करून एक मिनिटभर झालं होतं म्हणून हे खूप फसफसलं नाही. अगदी उकळत असेल तर हे फसफसतं, म्हणून गॅस अगदी कमी ठेवायचा. जर सव्वा किलोच्या प्रमाणात करत असाल तर कोणीतरी मदतीला घ्या, जे दूध पाण्याचं मिश्रण घालेल आणि तुम्ही एकजीव कराल. काही सेकंदामध्येच रवा संपूर्ण दूध पाण्याचं मिश्रण शोषून घेतो. आता जरी सैलसर वाटत असलं तरी वाफ दिल्यानंतर हे अगदी मोकळं सुटसुटीत होऊन जातं. खूप जाड रवा मंडळी वापरायचा नाही. अति जाड रवा वापरल्याने काय होतं, शिरा तयार झाल्यानंतर काही तासांनंतर तो कोरडा पडायला लागतो, म्हणून मध्यम जाडीचाच रवा घ्यायचा. आता रव्याने संपूर्ण दूध पाण्याचं मिश्रण शोषलं. झाकण ठेवून मंद आचेवर एक तीन ते चार मिनिटं वाफ द्यायची, म्हणजे रवा छान फुलतो.
तर मंडळी छान अशी तीन ते चार मिनटं वाफ दिली आणि पाहू शकतात जे सुरुवातीला सैलसर दिसत होतं ते अगदी परफेक्ट झालंय. आता यामध्ये साखर घालायची. साखर सुरुवातीला अजिबात घालायची नाही. दूध पाण्याचं मिश्रण घालायचं. पाणी शोषल्यानंतर त्यावर झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफ द्यायची. रवा परफेक्ट फुलल्यानंतरच साखर घालायची, म्हणजे परफेक्ट आपला शिरा तयार होतो. साखर घातल्यानंतर मंद आचेवर चांगलं एकजीव करायचं. जसं जसं साखर एकजीव होते मिश्रण थोडं सैलसर होतं, पण परत वाफ दिली की परत छान असा आपला मोकळा मऊसूत शिरा तयार होतो. साखर घातल्यानंतर गॅस कमी ठेवायचा, नाहीतर तळाला शिरा लागण्याची, चिकटण्याची शक्यता असते. साखर घालून छान एकजीव केलं. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीपत्र. तर छान असे तुळशीचे पानं यामध्ये घालायचे. साखर घातल्यानंतर लगेच घालायचे, म्हणजे आपण वाफ देणार आहोत, त्यानंतर तुळशीचा स्वाद आणि सुगंध प्रसादामध्ये छान उतरतो. सत्यनारायण भगवानच्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये तुळशीची पत्र असणं गरजेचे आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफ देते. एक दीड मिनिटांनंतर मिक्स करेल, परत झाकण ठेवून एक दीड मिनिटं वाफ देईल. तर एकूण तीन मिनिटं मंडळी मी इथे वाफ दिली आणि इथे आपला अतिशय चविष्ट, रुचकर आणि विधिवत पद्धतीने तयार केलेला प्रसादाचा शिरा तयार झाला. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा. गॅस बंद करायचा, शेवटी पाव चमचा वेलची पूड घालायची, एकजीव करायचं आणि मस्त असा इथे आपला प्रसादाचा शिरा तयार झालाय. टेक्स्चर पाहू शकतात किती परफेक्ट आहे. मऊसूत शिरा आहे, मोकळा सुटसुटीत आहे, तरी चिकट नाहीये किंवा कोरडा नाहीये. या प्रमाणात केलेला शिरा एक एक चमचा भरून हातावर प्रसाद म्हणून द्यायचा म्हटला तर पस्तीस ते चाळीस जणांना परफेक्ट पुरतो. लगेच देवाला नैवेद्य ठेवून येते आणि मग आपण हा प्रसादाचा शिरा सर्व करूया. तुमच्या घरी सत्यनारायण असेल, तुम्ही हातावर एक एक फुल चमचा भरून नाश्त्याच्या चमच्याने प्रसाद देणार असाल तर पस्तीस ते चाळीस जणांना हा परफेक्ट पुरेल. अगदी परफेक्ट असा प्रसादाचा शिरा तयार झालाय. मी सांगितल्या पद्धतीने मंद आचेवर भाजा. सव्वा वाटी रवा भाजण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सहा ते सात मिनिटं लागतात. किलोमध्ये असेल तर जास्त वेळ लागेल. दूध पाण्याचं प्रमाण योग्य आहे. या पद्धतीने शिरा करून पहा. केळी अशी शेवटी रवा भाजल्यानंतर परतून घ्या, म्हणजे केळीचा वास वगैरे शिऱ्याला लागत नाही आणि सुगंध आणि चव छान लागते. करून पहा हा शिरा. कशी वाटते रेसिपी कमेंट करून कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.